फकीर में, मन लागा मोरा यार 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 फकीर में.
हो, खरं तर बाबा तुम्ही कीर्तनाला येऊन बसलात, तुमचेही धन्यवाद. यूट्यूब चॅनलचे दोघंही मालक धूमधडाका असेल, आमचे वारकरी चॅनलवाले नमस्ते वारकरीवाले असतील, यश भैया साऊंड सिस्टीमचे मालक बारकं आहे आमनं महाराज, पण एक नंबर सेटिंग करा, एक नंबर, एक नंबर आहे. सर्व वातावरण ऐकणारे श्रोतेही चांगले आहेत, हो, वाजवणारे म्हणणारे महाराज चांगले आहेत, ऐकणारा बी चांगला आहे. आता देखूत बा कीर्तनकार काय गोम पाडस असं. हो, अजून माझे अजून माझे दुसरे बंधू म्हणजे आमचे नामादादा पर उर्फ नामादादा उर्फ भाऊ कदम, ते पण कीर्तनाला उपस्थित आहेत. सगळे आलेले श्रोते माझ्यापेक्षा ज्ञानामानाने गुणाने मोठे असतील, त्यांच्या पायाला स्पर्श करतो. माझ्यापेक्षा वयाने मोठे असतील, ज्ञानाने मोठे असतील, त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल. या अभंगातून आमचे स्वामी महाराज रामदास स्वामी स्तुती करत असताना स्तुती करतायत जिजाऊ मासाहेबांची. कसं आहे ना, काम चांगलं केलं पोरानं तर सरळ सरळ धन्यता माय बापांना जाते, धन्यता माईला भेटते, बापाला भेटते, पण पोरग हिताला जागणारा असलं पाहिजे. इथं आमचे स्वामी महाराज राजे छत्रपती शिवरायांना धन्यता देत नाही, धन्यता त्यांच्या आई साहेबांना देत आहेत. का? कारण पोरग जन्माला असं घातलंय की ज्यानं फक्त स्वतःच स्वार्थ नाही साधलं तर पूर्ण हिंदू धर्मावर दया दाखवली आहे. आणि कदाचित राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते, माफी मागून बोलतो, अजिबात कोणी मनाला लावून घ्यायचं नाही. राजे छत्रपती शिवराय जर जन्माला आले नसते तर कदाचित आपण इथं कीर्तनाला बसले नसते, रविकिरण महाराज कीर्तनाला आला नसता. जर राजे जन्माला आले नसते तर मंदिरातले देव आपल्याला दिसले नसते. राजे छत्रपती शिवराय जन्माला आले नसते तर आपल्या लांब्या टोप्याने आपल्या गोल टोप्या राहत्या. तुम्ही बसेलच मा तात्या नान भाऊजी भाऊ आप्पा असा नाही राहतात. मोतीराम तात्या गंगारामजी भाऊ असा नाही राहतात. मग राजा जन्माला येतात नाही ते गंगारामजी भाऊ नान भाऊ आप्पा तात्या नाही राहतात. अब्दुल काका, सलमान भैया, आणि तुम्ही बी बहिणी सोन, <laughs> तुम्ही बी आते सकू काकू, मीरा मावशी, तुम्ही सकीना भाभी.
राजे छत्रपती शिवराय जन्माला आल्या. अशा राजांना जन्माला घालणाऱ्या माईला माझे स्वामी धन्यता देतात. हो, आणि धन्यता देण्याजोगं काम काय केलंय ऐका ना, लक्षपूर्वक ऐका. कोणी यवनानं गाय कापली या, कोणी यवनानं गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचलाय भवानीच्या मंदिरात. बोलू नका ए दादा, ए दादा बोलू नका रे. आई भवानीच्या मंदिरात गाय कापली, गाय रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतोय. आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले इथं. आणि आई भवानीलाच सांगत होता, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. गाय कापली, या गायच्या रक्ताच्या थारोडात दुश्मन नाचतोय. आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडलेत ना. आई भवानीला सांगत होता, कोणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. कोण्या दासीनं बघावं आणि बघितल्याच्या नंतर जिजाऊ मासाहेबांना जाऊन सांगावं, मासाहब कोणी यवनानं गाय कापली, मंदिरात गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतोय. आई भवानीला सांगत होता, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. गाय कापली, रक्ताच्या थारोड्यात दुश्मन नाचतोय. आई भवानीच्या मूर्तीचे हातही तोडले, पायही तोडले आणि पुन्हा आईलाच हाक मारून सांगत होता, कुणी असेल तुझ्या धर्माचा रक्षक वाचव म्हणले स्वतीला. दासीने येऊन जिजाऊ मासाहेबांना सांगावं, मासाहेबांनी घरातून काढता पाय घ्यावा, मासाहेबांनी घरातून काढता पाय घ्यावा, अंगाला क्षारायचा, क्रोध भरे नजरेनं मंदिरात जाऊन आई भवानीकडे बघितलं आणि आई भवानीला बघून हाक मारली, अगं जगदंबे, अगं भवानी, अगं आई, अगं ऐक ना, अगं दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार ओ दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार अगं दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार ओय दार उघड आई, दार उघड आई, दार उघड बया, दार ओय दार उघड बया, दार उघड आई, दार उघड बया, दार. हाक मारली, अगं भवानी, अगं जगदंबे, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशच नको, एकच पुत्र दे, एकच पुत्र दे, जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणली माय. काय मागणी मागितली जिजाऊ मासाहेबांना, अगं बाई माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशच नको, एकच पुत्र दे, पण जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणले माय. किती भारी मागणी मागितली. आते जर मन मायले, जर सून बायले किंवा आंडेरले एक दोन वर्ष पोरग वहिन नाही, मन माय मंदिर माझास आणि देवले सांग, देवबा मन सून बायले मन पोरले काहीतरी कुत्र मांजर होऊ दे रे बा.
कुत्र मांजर, मग तू कुत्र मांजर मागेले माय, मग देवबा कुत्रच दिदेस, लोके झोपतच नाही वाका गामा बुकत पिरस. तू कुत्रच मागेले ते देवना काय दोष आहे तडे. मागताना सुद्धा हुशारीनं मागाय पाहिजे, हुशारीनं हुशारीनं हुशारीनं. हा बरोबर आहे की नाही? तुम्ही मागायला टाइमले देवबा मन सुन पाहिले का नाही काहीतरी कुत्रं मांजरं होऊ दे रे बा. मग ते कुत्रां मायक बुकत फिरस. पहिले ते मांजरनी मायक पेस चोरी दपी काय काय दूध लगेच चालना घेत त्यात आता. आणि चोरी दपी मांजर निघत पेवाय गे का मग पेवा नंतर मग त्याला समजस, मग गावमा कुत्रां मायक बुकत फिरस. बरोबर आहे ना? पर माझ्या जिजाऊ जिजाऊ साहेबांनी मागणी मागत असताना हुशारीनं मागणी मागितली, देवाला सांगितलं, आईला सांगितलं, अगं ए जगदंबे, अगं ए भवानी, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशज नको, एकच पुत्र दे, पण जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे.
त्याचा तिन्ही लोके झेंडा, त्याचा तिन्ही लोके झेंडा, त्याचा तिन्ही लोके झेंडा. ऐसा पुत्र दे त्याचा तिन्ही लोके झेंडा, त्याचा तिन्ही लोके झेंडा, त्याचा तिन्ही लोके झेंडा.
ऐसा पुत्र देई गुंडा, ऐसा पुत्र देई गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. हा ते गुंडाना प्रकार वेगळा समजशाल तुम्ही. गुंडा म्हणजे दरादरी करणारा, चाकूलही फिरणारा. ऐसा पुत्र देई गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. हो, पोरगा असं द्यायचं. हो, आमच्या संतांची मागणी येते, पोरगा असं द्यायचा की त्याचा तिही लोकांमध्ये झेंडा गाजला पाहिजे. आणि माझ्या जिजाऊ साहेबांनी सुद्धा तीच मागणी मागितली आई साहेबांकडनं, आई ग माझ्या म्हातारपणाची काठी नको, मला कुलवंशज नको, एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे. आणि आज सुद्धा माझ्या तरुण भावांनी कीर्तनाचं आयोजन केले. प्रत्येक तरुण आज प्रत्येक तरुण हक्क मारतो, राजे राजे पुन्हा जन्माला या, राजे तुमची धर्माला गरज आहे. गाडींवर लिहितात माझे तरुण भाऊ, राजे राजे पुन्हा जन्माला या, लिहितात ना, लिहितात ना, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. याचं पुढचं वाक्य मी सांगतो, राजे जन्मालाच येऊ नका. का का येऊ नका? कारण राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ मासाहेब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदरच शिल्लक नाही, राजे जन्माला येऊ नका.
काही काही बहिणींना वाईट वाटेल माझं बोलणं. ताई, मी इथं तुम्हाला दुखवायला आलेला नाही आहे, पण आपल्या धर्माचे संस्कार, आपल्या धर्माची संस्कृती तुम्हाला सांगायला आलोय. खरं तर आमच्या संतांचे शिकवण आहे, बुडत हे जन न देखवे डोळा येतो कडवडा म्हणून या. तुम्ही माझ्या धर्माचे हात म्हणून मला हक्काने बोलायला आवडेल. खरं तर आठ एक बी बहीण ना बिगर बिगर पदरनी एक बी बहीण दिकी राहिनी नाही. हो, सर्व बहिणीस ना पदर आहे आणि बहिणीसून पदर लिजले हो. वा मस्त गाव दिकी राहना वाट्या बाईस ना पदर आहे, लिहिले हो बहिणीसून पदर. पदर लिहा मग काय नुकसान आहे? काय नुकसान आहे का? चला बा, आमना मालेगावना स्टँडवर पदर लेता लेता तेहतीस बाया मरी घ्यात महाराज, असं काहीच आहे का? हां, पदर लिहा मग काय नुकसान आहे? अरे आपले संस्कार आहे ते, डोक्यावर पदर घेतला पाहिजे. कारण माझ्या जिजाऊ साहेबांनी एवढं युद्ध केल्याच्या नंतर सुद्धा पदराचा इज्जत राखली महाराज. हो, जर काही काही बाया म्हणतेच होते ना, आम्ही जिजाऊ मासाहेब बसले देख नाही, जिजाऊ मासाहेब बसले देख नाही ना, आको सांगस मना खानदेशनी एक बाई, एक पोरगी वयानं माझ्या मायपेक्षा मोठी आहे, माझ्या कानादेशाची माय राष्ट्रपती झाली तरी डोक्यावरचा पदर पडू दिला नाही. को काय नाव? हा, राष्ट्रपती झाली माय, राष्ट्रपती, राष्ट्रपती होई गी तरी डोक्यावर ना पदर पडू देणार नाही. हाही आपली संस्कृती. राष्ट्रपती होती माय राष्ट्रपती, तरी पदर पडू देणार नाही बहिणीसून. आणि मन बहीण बचत गटनी मिटिंगले जास नि पलो तीर पाकोसस व सांगू काकू पदरले व बहीण. कारण माल काय तुमले बोला मग काय इतलान करता थोडी येले, पण आपला धर्माना नियम सांगाले तुमले थोडा राग येईन बाकी नाही बहिणीसले, तुमले राग बिऊ ना तुम्ही म्हणा काय करली शा उजी वय घेत पुढली तारीख देत नाही, यांवर काय करशात तुम्ही म्हणा. आणि पुढली तारीख नाही पट्ट्याला गरजच नाही, आपली दुकानच आहे वर गिराईकच गिराईक. हा, कीर्तन करता तोल तोल मी करत नाही, आपलं रोकडा काम आहे, काढतून खिचडीन लय मन भोगणं. सत्य सांगायला उन ना, सत्यता जर मांडाल गे ना, बाकीने माया असले पटी राय ना, खरं आहे रे बा, खरं आहे रे म्हणा दादा. बाकीने बाया बाकीने बाया मरी माय काय पहिला माझा आमना शिलगाव यान सत्यानाश हो यान. आणि जर खरं बोलायला जाव ना, खरं बोलायला जाव ना काका, सगळी माय सुद्धा सांगस तू मन पोटना नाही रे. हा, खरं बराच जण पचत नाही, आणि मी खरं बोलाशिवाय राहत नाही. तुमले राग गुन्हा ते येऊ द्या भाऊ, आपलं काय, आपण काय एक गावावर थोडा भारी भरतं. सत्यता मांडायला आलेलो आहे, सत्यता मांडेल. पहिले तर सगळ्या तरुण बहिणींना सांगेल, आजचा कीर्तनकार म्हणून तुम्हाला ऐकायचं नाहीये. आजचा तुमचा भाऊ आहे, मग तो लहान असेल किंवा मोठा असेल, तुमचा भाऊ बनून तुम्हाला हक्काने बोलणार आहे. अशी मनी चूक काढापेक्षा मायामना किडा पाडला ना असा विचार करापेक्षा मना भाऊ माले चांगलं संस्कार देवाला येईल आणि मना भाऊ माल शिकाड राहना असं समजेन. ऐक जात बहिणी स्वामी, द्वेष नाही करायचा. कोणीतरी मोठं आपले चांगलं शिकाड राहणार ना, त्यामुळे शिकाना प्रयत्न करा ना, त्यांना नाव ना किडा नाही पाडा ना. बाकी नाही बा, अरे दीडशा नाही ते इथला सुमार आहे त्याला कथं चावे ती येडान माय. हा आई हुशार बहीण सांगस, हा येडाला पन्नास पन्नास हजार देतस, आई बहीण तीस रुपया तीनशे रुपया माखा दिनभर निंदस, आई बहीण माल येडा म्हणत. काय करा ना, म्हणजे ज्यांचा जसा भाव तसा लोक अंदाज लागले तर विठ्ठल विठ्ठल. हे मला बोलायला का आवडतं माहिती आहे का? तुम्ही माझ्या बहिणी आहात, माझ्या माया आहात म्हणून तुम्हाला हक्कान बोलतो. साडीचा पदर डोक्यावर असला ना, माफी मागून बोलतो, राग नाही धरत ना बहिणीसवन, राग नाही बट्या बहिणीसले पक्क ना मायच्या. डोक्यावरचा पदर आपली किती इज्जत वाढवतो ऐका. तुमची घरात नेसायची साडी किती रुपयाची असते माया हो? दोनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपयाची. सहाशे रुपयांची साडीशे, सहाशे रुपयाची साडी, सहावार साडी सहाशे रुपयाची. सहावार साडी म्हणजे सहा मीटर साडी, सहा मीटर साडी सहाशे रुपयाने. मीटर कितला पडणं काकू? शंभर रुपयाले. सहा मीटर आहे, सहाशे रुपयांची साडी म्हणजे एक मीटर शंभर रुपयानं. पदर कितला मीटर ना रास मावशी? एक मीटर ना, बरोबर आहे ना? मग कितला ना आहे तो? शंभर रुपयाना. शंभरच रुपयाना पदर आहे. पण तो जर डोकावर राही गया आणि असा टोपीवाला बाबाशने जर दखिली ना, फक्त शंभर रुपयांना पदर आहे, पण या बाबा लोक आहे ना तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय टाकतो. कोठे ना माहेरे राई पूर्ण काय माय बापना संस्कार होतीन भो. शंभरच रुपयांना पदर आहे, पण तो जर डोकावर राही ना तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढी जास. मग पदर लिहा मग काय नुकसान आहे, बरोबर आहे का नाही? पदर टाकी हो. बाकी नाही बाया सांगते महाराज तुमना माय तिथलंच काम रास का, तो पडी पडी जास बहीण लागी ते चुका ठोकिले पण त्याला धडकावत जाय, काय फरक पडणार ना. जर डोक्यावरचा पदर आपल्या बापाची इज्जत वाढवत असेल तर का नाही घेतला पाहिजे पदर, बरोबर आहे का नाही? आता देखा बट्या बहिणीच ना पदर आहे, कितलं भारी वातावरण आहे, कितलं भारी वातावरण शे. हो महाराज साडीवर तर बोलाल गो का, बऱ्याच बाहेरले राग येस, पण खेळा मग काय नाही बट्या म्हण्या बहिणीच ना डोक्यावर पदर आहे ना, आटे नाही राग या ते सिटीज मा जड जा चालते. हा ते सिटी मा साड्यात जाऊ द्या पदर न छिलगाव त्या गाऊन घालले ती बाकीने बाय. मला अजून सुधरी राहिना नाही ते काय वामधन गुज जायला झालं. कवय कोय असा जीव करत ना तो गाऊनले तर किशने दुकान मागून चाकू घाले माट टाकू याला असा जीव करत म्हणा. काय गुज जायले ते वादळ काही समजत नाही. हो आपली संस्कृती डोक्यावर पदर घेतला पाहिजे, कारण डोक्यावर पदर डोक्यावर पदर आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. आपली संस्कृती या. हा पदरल्या मग काय नुकसान आहे का? तू बाकीने बाया लग्नास माझा ते दहा दहा बारा बारा हजारण्या साड्या नेसती, मजुरी करणारी बायको बी दोन हजारनी साडी लेस बाबा. मजुरी कर मजुरी करता आता श्री मजुरी करणारी बायको बी दोन हजारनी साडी नेसस, इथल्या माग्या साड्या नेसती आणि फक्त तो पंधरा रुपयांना गजरा लायले ती पलो तिरपा खोजती गजरा दखाडान करता बानट सुरूत नाही.
एवढी दहा बारा हजारनी साडी आणि पलो तिरपा खोशिले येडी अक्का. आणि तुम्ही साडी जवळ लेतीस ना बहिणी सोन पहिले पदर देखतीस ना मग साडी लेतीस, बरोबर आहे ना? साडी देखाशिवाय पदर लेतीत नाही, मग तो पदर काय काम नाशे तिरपा खोसा ना, डोकावर टाका नाही, दोन फोटो काढ टाका, एक पदरवाला बी फोटो काढा, पदर टाकीस नाही, एक बिगर पदर ना फोटो ल्या. पदर लियल बाईले देखीस नाही असं वाटस ना दादाश्री, जी बाईना डोकावर पदर आहे ना ती बाईकडे देखीस नाही असं वाटस ना, ओ म्हणा बापरे असं वाट ना जस काय नांदुरी गडनी देवी जी राहिनी भो, हाय माय नका मंदिर बांध टाकू बो असा जीव करस पदरवाली बाईल देखीस नाही आणि बिगर पदरनी बाईल देखीस नाही असं ओ बापरे चुरेट दिनले कधी पिरायनी भो. हा म्हणजे पदर ना बोलता फरक पडस. हो पदर लिहिले हो, पदर पदर पदर, हा धडकायच लेवा ना, काय फरक पडा ना. हो पदर ना बोलता वजन रासो. काय काय सांगू तुमले. आता लग्नात माझा ती पोलो तिरपा खोशिले ती आता थंडी आहे मनीषी, ठीक शे, थंडीमुळे आपण रक स्वतःना संरक्षणासाठी जर कधी तुम्ही काय बांधतस बुनतस ठीक शे. काही काही बाया लग्नेस मा जातीस पोलो तिरपा खोशिले तीन पंच्याहत्तर न फडकं गुंडाई गुंडाई फिरतीस येड्या. काय म्हणशा त्या बहिणीसले खरं सांगा, तुमले पटस का बहीण? मी सांग राहिलो नाही, खरं आहे ना पण मावशी खरं आहे का नाही? अरे म्हणा दादा हाय खरं बोला नाच पन्नास लेस ना मी लबाड बोलतो ते पहिलाच वरीसले थांबी जातो, पाच वरीस जाय ना चाल राय ना. हाय खरं बोला मग चाल राय ना. आपली संस्कृती आहे जिजाऊ साहेबांनी, हो जिजाऊ साहेबांचे संस्कार होते म्हणून तर आमच्यासारखे सांगतात राजे जन्माला यायच्या आधी आम्हाला जिजाऊ साहेबांची गरज आहे. कारण का मासाहब तुमचे संस्कार असे होते की राजांना दूध पाजत असताना अगोदर पदर आडवा करायचे आणि मग राजांना दूध पाजायची, ही तुमची संस्कार होते. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदर शिल्लक नाही राजे, म्हणून जन्माला येऊच नका. शांत बसा बहिणीस्वर. जिजाऊ मासाहेब सांग राहिलो मी, आणि तुम्ही आठे काय करेनात हो जिजाऊ मासाहेब असो. आई भवानीनं दया केली, जिजाऊ साहेबांची हाक होती, अगं ये जगदंबे, अगं ये भवानी, अगं माझ्या म्हातारपणाची काठी नको मला, कुल वंशज नको, एकच पुत्र दे जो हिंदवी स्वराज्याची संस्थापना करेल असा एकच पुत्र दे म्हणली माय. आणि माझ्या देवीनं हाक ऐकली. जिजाऊ साहेबांना दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर डोहाडे लागले, डोहाळे लागले आणि डोहाळे लागल्याच्या नंतर एका दासीनं जवळ जाऊन जिजाऊ साहेबांना विचारावं, मासाहब तुम्हाला काही खावंसं वाटतं, काही प्यावंसं वाटतं का?
जिजाऊ साहेबांनी सांगावं, बाई मला खावंसं वाटत नाही, मला प्यावंसं वाटत नाही, मला एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. काय डोहाडे होते महाराज, काय डोहाडे लागले. बाई मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. काय डोहाडे आहेत महाराज. हा, आताच्या मायला जर दिवस गेले, आत्ताच्या बहिणीला जर दिवस गेले, एखाद्या काकून विचारलं, बाई व दीदी तू ना काय काव काव जीव करस का? आतेनी बहीण एकच सांगस, व मावशी मन कानी पिवे पाणी पिऊ पिऊ जीव कर. शिलगाय देतून दर्शन कसाल राजा जन्माली. बाकीने बहिणी दिवस जावानंतर दोन दोन तीन तीन किलो मुलतानी माटी काय जाते. माडी तू मुलतान काशी तून पोटे सुलतानाजी राजा कसाली. हा, खान पेनवर बी खेळ राज, बरोबर आहे की नाही? पिवे पाणी. मला खावंसं वाटत नाही, प्यावंसं वाटत नाही, एकच वाटतं, हातात दुधारी तलवार घ्यावी, घोड्यावर टाच टाकावी, शत्रूचा नाश करावा, एवढंच मला वाटतं. हे विचार माझ्या जिजाऊ साहेबांचे होते. म्हणून उन्नीस फेब्रुवारी एकोणावीस फेब्रुवारीच्या दिवशी ज्या दे मंदिरातले देव आता मंदिरात दिसतायत, त्या देवांचं रक्षण करणारा भगवंत जन्माला आला, तो म्हणजे राजे छत्रपती शिवराय. हे एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला.